राम राम मंडळी, युगे युगे कलियुगे या आपल्या मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आजची घटना आपल्या महाराष्ट्रात एक जिल्हा आहे बघा, गोंदिया. ह्या गोंदिया जिल्ह्यामधली बोंदे नावाचं गाव आहे आणि त्या ठिकाणी घडलेली घटना आहे. सोमनाथ डोईफोडे, वय वर्ष 40. हा सोमनाथ डोईफोडे वय वर्ष 40, त्याची बायको सरिता डोईफोडे. सरिता साधारण 32-33, हा 40ला गाठायला. दोघांनाही मूलबाळ झालं नाही. असे कुटुंब तसं सुखीच का सुखी म्हणायचं, हातुरणावर पडल्या पडल्या त्यांना झोप यायची, म्हणजे सुखी म्हणायचं माणूस. नाही तर कर्ज बानगडी लाख लफडी लोकांची, लय अवघड आहे. कोणाला बावखीन त्रास दिलाय, कोणाला बायकोनी त्रास दिलाय, लय अवघड आहे. ही जे सोमनाथ आहे ह्याला लोकांचा पंप मारायचा, औषधाचं मजुरी करायचा, कधी मिळते कधी नाही मिळते, पण एक गोष्ट मात्र नियमित करायचा तो. सकाळी 10 वाजल्यापासून संध्याकाळी झोपेपर्यंत त्याला दारू लागायची, प्युअर बेवडा अट्टल. आणि माणूस आता कसं झालंय, बेवडा जो असतो त्याचं ओळखण्याचं तुम्हाला एक मी सांगतो, त्याचं तोंड सुस्त, इकडून इकडून इंडिकेटर लागतात, असं सूज येते बघा त्याला, हातपाय वाळवतात, मानगुट बारीक होत्यात. जी परिस्थिती त्याची वरून दिसते ना त्याच्यापेक्षा वाईट परिस्थिती लिव्हरची झालेली असते. हा, आणि लिव्हर फुटलं ना, लिव्हर खराब झालेलं असतं, किडनी सगळा वाट लागणार आणि एक दिवस ते ह्या जगाचा निरोप घेऊन जाणार. पण जोपर्यंत त्याचं बुद्धी आहे, तो डोळं उघडून बघतोय, ही असं दिसतंय त्याला, तोपर्यंत तो फक्त दारू पिणार. इतकं ते अल्कोहोलचं काम बेकार असतं. यातून बाहेर पडलेली सुद्धा माणसं आहेत. अशा प्रकारचा काटल बेवडा तो. आणि ते बेवडा झाल्यामुळं ते दारू दारू जास्त जेवण तुटलं आणि ती सरिता हिचं जे शारीरिक संबंध, आता नवऱ्याचं कसं असतं, नवरा बायको येत ते त्यांचं प्रायव्हेट जीवन आहे, स्वतःचं वैयक्तिक जीवन आहे. म्हणजे शरीराची भूक, म्हणजे पोटाखालची भूक, हे सगळं भागलं पाहिजे हो जिथल्या तिथं, कारण नवरा बायको त्यात काय विषय. पण दारूने त्याला एवढा खाल्ला की त्याचा झाला पोपट. हा, फक्त मुतायापुरता, बाकी विषय संपला. ती आता हे नैसर्गिक आहे. तुम्ही काही करताना म्हणजे त्याला मजा नाही. मग मग आता काय करायचं, ती त्यांना काय फरक पडत नाही. ती बायको तशी ह्या कुशीहून त्या कुशीहून झाली, जागी राहिली आणि झोपली, तिला फरक पडत, म्हणजे त्या बेवड्याला काय फरक पडत नाही, फक्त दारू पाहिजे. हे दारूच्या आहारी गेला आणि ते बाईचं गॅप पडला. गॅप पडला, निसर्ग आहे, भूक कोणाला बी लागते, तिला बी भूक लागली. पण ती थोडीशी व्यवस्थित असल्यामुळं बघ असं ती काही पुरुष बी काय रस्त्यावर पडलेलं नाहीत, आणि कोण कसा कोण कसा, कोण डायरेक्ट बोक असतो, तिला अवघड आहे. म्हणजे भावना दाबल्या तिने स्वतःच्या, आपल्या नशिबाला दोष देत बिचारी जगू लागली ही सरिताबाई.
सोमनाथला एक गाण सवय होती, ह्याच्याकडून 200 घे, त्याकडून 500 घे, देतो कोंबड्या केल्या. घरी कोंबड्या होत्या फक्त. आणि ती बाई कामाला जायची, हा कधी कामाला देतो बा 500 1000 500 1000. त्या ठिकाणी कमलेश जठार नावाचा एक बारीक सावकार होता आपला, ह्याचा जोडीदारच होता तसा तो, पण हिले प्यायला लागले त्यांनी विषय सोडून दिलं. आता गावाला जत्रा बित्रा असली, तमाशे विमाशे असले की एकत्र गाडीवर जायची ते. कुठं तालुका ठिकाणी काम असलं, कुठं म्हणजे काही काम असून ते हे जायचे. कुठं काय कार्यक्रम असला, कुठे इंदुरीकर कीर्तन असलं 10-20 किलोमीटर, चला आपण कीर्तन बघायला जाऊ. कमलेश जठार आणि हा सोमनाथ डोईफोडे एकत्र जायचे. हा प्यायला लागला लय, तो हुशार होता कमलेश. कमलेची परिस्थिती घरची चांगली होती, 10-5 लाख रुपये व्याजाने दिलं तर व्याजा धंदा होता. त्याने डोकं लावलं, म्हणला आईला ह्याला थोडं देतो पैसे, थोडं थोडं 20,000 रुपये सोमनाथकडे झाले भाऊ याचे. आणि त्याची बायको इतकी चांगली होती त्या सोमनाथची की लोकांना 100-200 ही कामाच्या पैशातून ते बिचारतात लोक घरी मागाय आली की अशी चांगली होती, व्यवहारिक होती. शेला काय फरक पडत नव्हता. 20,000 उधारी गेल्यावर आता सोमनाथ हा गेला दारू प्यायला, काय घरी नव्हता, बायको घरी होती. आला बा तो त्याचा मित्र, ह्याला म्हणली सावकार कशाला आले माझ्याकडं? तो कमलेश जठार म्हणला, या बाक वहिनी मस्त तुमच्या लग्नात होतो माझा जोडीदार आहे सगळे, पण व्यवहार व्यवहारात जाग्यावर 20,000 रुपये माझ्याकडून घेतल्यात, व्याज नाही काय नाही. म्हणलं कशी घेतात? 5 रुपयाने घेतलं, आपण काय 5च्या पुढे पैसे देत नाही, मला लय खाल्ल्यावर पचत नाही. बरं ठीक आहे. भया म्हणली मी कुठून पैसे देणार तुम्हाला, आता माझं काय 1000-2 हजाराच्या कोंबड्या आणि हातावरची पोटं, कधी काम मिळतं कधी मिळत नाही, आणि ही काय तारा आहे, तुम्हाला माहिती आहे 8 दिवस काम मिळत नाही, 20 एवढी मोठी रक्कम मी केव्हा देणार ते मला माहीत नाही. मग सातबारा तर तुमच्या नावावर ना, आता काय ते दुष्काळी भाग पिकत नव्हतं काय, तुम्ही एक काम करा, तुम्ही काही करा, तुम्हाला 4-2 दिवसाची मदत घ्या, मुदत घ्या, तुम्ही कोणाकोणतरी ॲडजस्ट करा, वडिलांच्या कोण भावाकोण फोन करा, पण मी 2-3 दिवसांनी परत येतो. गेला निघून. ही जी बाई होती तिने विचार केला आपण पैसे तर काय देऊ शकत नाही, आपली भूक पण भागन, आपण यालाच कार्यक्रम वापशात घेऊ. बघा मेंटॅलिटी कशी, म्हणजे शेला वापशात घेऊ, बघू जमलं जमलं आणि तगादाही संपन पैशाचा. ही जी पेताळ होतं त्याला काय माहीत नाही बरं का यातलं, ती आपलं 20चा फुगा 20चा संपला की एक अर्ध्या एक तासाने परत एक 20चा हाणायचा, म्हणजे करंट कसा कमी नाही आला पाहिजे, करंट कसा कंटिन्यू राहिला पाहिजे, ते असे कंटिन्युटीला महत्त्व आहे. ती त्याच्या नादात फुगत ओढायच्या नादात ही आला भाऊ 12-1 वाजता, म्हणली या 12-1 वाजता. दुपारच्या पारी आला, खाटो बसला आणि त्यांनी पाणी दिलं. बाईन चांगली पावडर बिवडर राहायला, मला पोंडचा वास येतोय काय भानगडी बुवा, चांगली ठेवणीतली साडी घातलेली ही. म्हणली ह्या बाका भाऊची पैसे तुम्हाला अशा प्रकारे वसूल करावं लागते ना. हा, मी तुम्हाला पैशापेक्षा दुसरी वस्तू देऊ शकते. हा, मला काय देणार? ह्याला याच्या डोक्यातच नाही कमलं. ह्याला वाटलं दागिना बिगिना काहीतरी असेल ते मोडून देईन बुवा, काय असेल विषय. ही गेली, दार लावलं आणि पदर खाली काढला. पदर खाली काढला की मग ह्याची टूप पिटली. छायला असं आहे काय, मला माहीत नव्हतं याचा धंदा एवढा भारी, इथं असं पण परत वसुली मिळती. काहींचं नुसतं व्याज मिळतं, पण इथं तर काय जबरदस्त मिळायला लागला आता. म्हणला काय हरकत नाही. अशा पद्धतीने त्यांची अनैतिक संबंध स्थापन झाली. आता अनैतिक संबंध स्थापन झाली, तुम्हाला माहिती आहे ना, कोणीतरी वर होणारच, त्यात वादच नाही. ही काळ्या दगडावरची रेष आहे. H2O, पाण्याचं रेणूसूत्र माहिती आहे तुम्हाला, H2O, hydrogen 2% आणि ऑक्सिजन 1%, H2O पाणी. हा, विज्ञान पण सांगतो. त्याच्यामुळं दोघं एक H2O मृत्यू, हा असा विषय तो झालं चालू. तो म्हणला पैसे तर तुम्ही देऊच नका, पण व्याजसुद्धा तुम्हाला माफ, आणि 400-500 मीच खर्चा देत जातो, करून खुश झाला तो. हा, इकडं बी म्हणजे ओके झालं आणि तिकडे बी ओके झालं, असा विषय. दोघं समाधानी, दोघांचा कार्यक्रम झाला बा चालू. त्याला मनाला वाटन तेव्हा तो यायचा, आनंद घ्यायचा, निघून जायचा. आता ही 8 दिवस झालं, 15 झालं, महिना झालं, 2 महिने झालं. गावाकडे ना तुम्हाला सांगतो अशी परिस्थिती असती, लय लोकांची लय ठिकाणी नजर असते, माणसं कमी असतात, थोडं घरी कमी असतात, कोण कुठं आणि काही पाराव इकडे तिकडे बसले ना, ह्यांना तर अख्ख्या गावाचं राजकारण, खुरापणीला जाणाऱ्या बाया अख्ख्या गावाची कोणाची लफडी, कोणा प्रत्येक गावाची परिस्थिती, कोणाचं काय कोणाचं काय, कोणाचं दिरबाव द्यायचं चालू आहे, अमक्या कशी मेली तमक्या कशी मेली, यांनी किती पैसे खाल्लं, कोणाकडं बाबा काहीच नव्हतं, जुनी स्प्लेंडर घेतली ती आणि आमदार झाल्या 3-3 कारखानं कसं झालं. लय लोक विचित्र, लोक सगळं माहीत असतं पण लोक काय करतात बोलून दाखवत नाही. आता विषय असा आहे की ह्या जो सोमनाथ आहे, ह्या सोमनाथला, सोमनाथ वाघचौरेला दुसऱ्या एका प्याताड्यानं सांगितलं बा, म्हणला बायकोनी 100 दिल्यात मला प्यायला, आता मी 2 हाणणार आहे, तुला 1 देऊ का, मी 40ची घेणार आहे, तुला 20ची देऊ का. कसं आहे, आज बायकून दिल्यात पैसे, उद्या देणं त्याची गॅरंटी नाही, त्यामुळे उद्या तू मला एक पाच जमतंय का. पेताडा पेताडाचं इतकं भयंकर जुळतं, खतरनाक. हा, ते म्हणजे अमित शहा आणि मोदीचं इतकं जुळत नाही, इतकं पेताडा पेताडाचं लय भारी जुळतं, लगेच ओके ती असं असं आहे, करून टाक, असं असतं ते. ह्या प्रकरणामध्ये त्या पेताडांनी दुसऱ्या पेताडांनी त्या सोमनाथला असं कानात भरवलं, म्हणला माणूस लय गोडवा तू, माझा किती जीव आहे तुझ्या, मी 20ची सांगितले तुला, आता सोपं नाही, जीव असल्याशिवाय सांगितले का, पण लय मोठी गद्दारी झाली बा. मी काय म्हणतो सोमनाथ, वार पुढून करावा, वार मागून करावा का? अरे पण म्हणला वार केला कुणी, तुझ्याच बायकोनी केला, आपलं काय नाही बरं का, तुला वाटेल मी तुला काय सांगितलं, मी तुला काय सांगितलं का नाही, हा आपल्याला तसलं जमत नाही. फक्त कसं आहे अख्ख्या गावात बोबाट आहे बुवा. म्हणला काय झालं काय, तुझ्यासारखा एवढा सनाट माणूस, आता याचा पोपट झालेला याच्या जीवालाच माहिती काय याचा सनाट माणूस. हे बघ म्हणला तुझा जोडीदार गद्दारी करतोय, बाईचा गुन्हा नाही रे, तिला काय, पण जोडदारला कळायला पाहिजे ना म्हणला. हा मला कोण ते काय देव आपला जठार. अरे म्हणला जठार कोणता? कमल्या. म्हणला कमल्या त्याचं तर माझ्याकडे लय भाऊ 20. अरे 20 काय घेऊन बसला तुझं पिसा सकट बायको नेली त्याने, 20 काय घेऊन बसला तू, पीस बी नेला, साडी बी नेली, सगळंच नेलं म्हणला. ते आयला खरं म्हणतो का काय? आपल्याला काय, आपण लोकांचं चाललंय ते ऐकलं, तू काय कर लांबून लक्ष ठेवून बघ, तुला कळलं बा लवकरचा. आणि मी बी माझं लक्ष आहे तसं, पण आपली ते 20ची उद्याची विसरू नको बरं का, तेवढी दे फक्त. मी तुला काय सांगितलं का? म्हणला नाही. हा मग तुला वाटेल मीच काय सांगितलं, माझा काही संबंध नाही, फक्त गावात येते तुझ्या कानापर्यंत घातलं, कारण तू माझा लय जवळचा मित्र आहे. त्याने दिले काळ टाकून की हा फिल्डिंगवर गडी कोणता सोमनाथ फिल्डिंगवर आला की 2 दिवसांनी त्याने बरोबर 12:30 1च्या आसपास हा जाताना 15, 20, 25 मिनिटांनी अर्ध्या तासांनी बाहेर येताना बघितला आणि हा घराजवळ गेला. त्यांनी काडी लावल्याच्या पुढं म्हणला डाल में कुछ काळा बेला तसलं काय नाही म्हणला, अख्खी डाळ माझी करपून गेली म्हणला, काळा बेला काही नाही म्हणला, डाळीचा आकारच राहिला नाही तिला म्हणला, वाटलं गेलं. बायकोचा दोष नाही म्हणला, बायकोचा दोष नाही, शेवाळकाचा दोषी, याचा कार्यक्रमच राबवतो आणि ते बी करेक्ट करतो म्हणला. या करेक्ट कार्यक्रम कर खतरनाक बरं का ते म्हणला. कमलेशकर दुसऱ्याच दिवशी 11 वाजता आता गडी औषध मारणार आहे, ती औषध मारणारा औषधाची मार. आता कसं असतं, कुणाची तुम्ही दुश्मनी करता ह्याच्यावर डिपेंड असतं, ध्यानात ठेवा. एखाद्या ट्रक ड्रायव्हर किंवा कार चालक ड्रायव्हर ह्याची दुश्मनी केली ना, तो तुम्हाला कसा मारा माहिती आहे का? आईला मोठा गेलो स्कूटरवर सापडा पाहिजे तर ठोकतोच त्याला, उडावतो, ती त्यांच्या डोक्यात ती. हा एखादा औषध मारणार असेल तो काय म्हणणार, आईला ह्याला औषधच पाहू कडक जहाल मारतो, काय कळून यायचं नाही. काय औषधं अशीच मार्केटला वास येत नाही, ध्यानात ठेवा, खतरनाक. आणि गोड पदार्थातून औषध दिलं तरी कळत नाही, अशी औषधं मार्केटला आहेत. तुम्हाला काय नाव सांगत नाही. आता मला बी प्रेक्षकांची गरज, त्यातली 4-2 गेली म्हणजे ते तेवढे माझे दर्शक कमी होत्या, ते तुम्हाला सांगा नको, तुम्ही लई इडी माणसं आहे. ह्या प्रकरणामध्ये दुसऱ्या दिवशी कमलेशकडे गेला तो सकाळच्या पारी. मला कमलेश कवर माझे माल बरोबर वाटलं नाही, कवर तुझं पैसे ठेवतो, हा 10चं काम केलंय, घेऊन यायचंय फक्त. छायला म्हणला देव द्यायला लागलाय ना, आता पदर नाही गेला, अशी परिस्थिती झाली. बाई तर आपलं कारण चालूच आहे, आपला काय पैशाचा आणि ह्याचा काही विषय नाही. डायरेक्ट 10 मिळायला निम्मी तर रक्कम वसूल म्हणला, बरं झालं. मला चल की आयला, पण मा घरी तिथं पाहुण्याकडे झालं, मावाच भावाकडे कंपनी कामगार आहे, त्याचा काय काय पगार बिगार झालाय, त्याला फोन केलता, तुला फोन करून सांगितलं होतं, त्यामुळं म्हणलं तू आहे का नाही? नाही ना राव, खर्चाला काय नाही, थोडं हातपात हातार कापायला लागलं, काय सांगतो तुला, काळजी करू नको, लगेच मी 2 फुगं टाकतो तुला, आणि पेट्रोलला पैसे नाही मग नाही नाही मी टाकतो, 10 मिळायच्यात ना, म्हणजे असं असतं. त्याला नेला, 40 दिले, 40चे 2 फुगं टाकले. आता मला ओके, बाटली खिशात होतीच, आज म्हणलं प्यायचं नाही, आज औषध घ्यायचं, औषधाची बाटली बरं का. गेला फाटा एक, त्या फाट्यावर हे गेले 15 किलोमीटर, 14-15 किलोमीटर लांब आहे त्यांच्या गावापासून, बोंदे गावापासून. त्या फाट्यावर गेले, मला चहा पिऊ गड्या, कसं आहे माझी उतारली मला फार नाही, म्हणला चला बा. चहाची टपरी लोक उभ्याने पित होते चहा, आणि शेजारी जुनं असं पडकं एसटीचं बांधलेलं आहे लोकांना उभा ST stand थोडक्यात. ST स्टँडमध्ये बसला, गाडी ती स्प्लेंडर पुढं लावलेली कमले जठार, आणि सोमनाथ गेला. ते चहा होता, त्या चहामध्ये थोडं औषध टाकलं, 2-3 टोपणं की झालं औषध. त्याला दिली गोड ह्याच्यात, यांनी एक कप घेतला, यांनी चांगला घेतला, ते चहा प्यायला मला मार दांडकं लवकर आपल्याला सापडला पाहिजे, पैशाचं काम येडाय काय. बसली गाडी निघाली. 4 ते 5 मिनिटात औषध येते. त्यांनी ह्याच्या डोळ्यापुढं अंधार यायला, चक्कर यायला, मला मला काहीतरी होतं, उमदळते लय, मला तू साईडला घे, साईडला घे, मला पाडशील तू, साईडला घे. कार्यक्रम कसा करेक्ट, ह्याला लागली चक्कर यायला, डोळं पांढरं करायला लागलं ते, साईडला साईडला. तेवढ्यात गाडी बी थांबली बाबा, स्विफ्ट थांबली. मला काय झालं पाहुणं? काय नाही म्हणली थोडी, आणि ह्याचा वास येत होता, दारुड्यात लय वास येतो, थोडी झाली आम्हाला जास्त, आम्ही थोडी नाही पेताड म्हणले की त्याने पटकून गेर टाकला. मला पेताळच्या नादी कोणी लागत नाही, जाऊ द्या बरोबर तिकडे. ती गेली गाडी निघून, निर्मनुष्य रस्ता. शनी आधाड्या देऊन आधाड्या देऊन अशा वकाऱ्यासारख्या डोळं पांढरं करून प्राण सोडले. यांनी टांगड्याला धरून त्याला हात वाढला, त्या खिशातून 700 रुपये होते, ते 700 रुपये काढून घेतले. मला जाऊन 2-3 दिवस पियाला होईना आपलं. घरी आल्यावर 2-3 फोगं ओढलं, एकटा झाला, गाडी तिकडंच पाडलेली. ती बॉडी दुसऱ्या दिवशी लोकांना दिसली. आता ती बॉडी दिसली की या ठिकाणी पोलिसांनी अतिशय चांगलं काम केलं आहे की ती जी बॉडी आहे त्याचा मोबाईल नव्हता, कमले जठारची, कमले जठारची मोबाईल नव्हता. मग ती ह्यानी मोबाईल घेऊन विहिरीत टाकून दिलता, बरं देऊन द्या. ती स्प्लेंडर आहे, त्याचा जे नंबर आहे त्या नंबरवरून कॉन्टॅक्ट केलं, रजिस्टरला कोणाचं नाव आहे काय, बरोबर कमले जठाराचं नाव निघालं. व्याजावाला माणूस तो काय जुनी घेत नाही, तो नव्याच ओढितो गाड्या. तिथं लई घरच्यांना फोन केला की मरणाचा आरोड, पैसेवाले मेल्यावर तो लय श्रीमंत मेल्यावर गावातले हे वाटतं काहीतरी झालं, गरीब 50 माणसं बी नसत्या जाळायला, ही वस्तुस्थिती आहे. आणि कोरोनापासून तसं बी लोक लय मोजकी जवळची तीच येतात, बाकी कोण येत नाही, निर्भीड झाली लोक कोरोनापासून. ह्या प्रकरणामध्ये 3 दिवस तर काही नाही, जेव्हा CDR काढला, CDRमध्ये सकाळ सकाळ त्या दिवशी ह्याचा कॉल 10,000 आणायला जायचे ना सोमनाथचा, सोमनाथ तो उचलला, त्याची बायको उचलली. मग त्या बायकोनी ह्यांनी पोलिसांनी थोडं समंजसपणे विचारल्यावर त्यांनी कबूल झालं की असा असा विषय आहे. तरीही सोमनाथ म्हणला मीच मारला साहेब, पण गद्दारी अशी नव्हती करायला पाहिजे डायरेक्ट लेडीजची, त्याच्यामुळं खपावलं मी. म्हणजे ज्याला सोडून दिलं आहे समाजाने अशा पेताडा, त्याकडं कोण काय बघत, त्याला काय कोण काय बोलत नाही काय नाही, हा सुद्धा किती घातक असतो ध्यानात ठेवा. हा कोण कसा असेल ह्या जगात काही सांगता येत नाही. त्याच्यामुळे ह्याच्यातून सुद्धा तुम्ही बोध घ्यावा. आणि अशा प्रकारच्या अनैतिक संबंधातून एक जो अनैतिक संबंध होता तोच गेला. ऑफर तुम्हाला जर आली सोडून द्या, जाऊन द्या गाडी म्हणावा. कुणाची ऑफर घेऊ नका, पैसे बुडाले तरी चालत्यान, पण ह्या लफड्यात पडू नका, कारण तुमचा गेम कधी वाजन ह्या जगात काही सांगता येणार नाही. रामकृष्ण हरी माऊली.